ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. ओबीसीचं मतदान हे फक्त ओबीसी उमेदवारालाच मिळाले पाहिजे. पक्षाकडे पाहून मतदान करू नका. ओबीसी उमेदवार बघून मतदान करा. मग तो उमेदवार अपक्ष असेल तरीही मतदान ओबीसीलाच करायचे. हा ग्रुप ओबीसी जागृती व ओबीसी संघटन वाढवण्याबरोबरच ओबीसीमध्ये राजकीय जागृती निर्माण करून जास्तीत जास्त ओबीसी बांधव सत्तेत पाठविण्याच्या उद्देशानं बनवलेला आहे. त्यामुळे कोणीही इतर पक्षाचा किंवा ओबीसी व्हीजेएनटी सोडता इतर उमेदवाराचा प्रचार या ग्रुपवर करू नये. या ग्रुपमध्ये फक्त ओबीसी उमेदवाराचा प्रचार करावा. तुम्ही कोणत्या पक्षाचे गुलाम आहे ती गुलामी तुमच्या घरी ठेवा. या ग्रुपवर स्वतःची इज्जत काढून घेऊ नका. इतर कोणत्याही पक्षाचा अध्यक्ष तुमचा बाप नाहीये, त्यामुळे त्या पक्षावर तुमचा अधिकार नाही. हुजरेपणा, चापलुशी व लोकांचे तळवे चाटणे बंद करा. आपल्या हक्काचे, आपल्या कामाचे, आपले ओबीसी बांधव सत्तेत पाठवा. जय ओबीसी.